नमस्कार. आकाश हा रागिणीची बॅग घेऊन रागिणीला हाकलून देतो. आजी पुढे येते आणि म्हणते, तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली ना, खरंच माझं ना दुर्दैव आहे. तुझ्यासारखी मुलगी नसती जन्माला आली ना तरी चाललं असतं. कशी आहेस ग, स्वतःच्या भावाच्या जीवावर उठली, स्वतःच्या भावाचा खून केलास आणि त्याच्याच मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास, त्याच्याच मुलाला तू वेडं बनवलंस. अगं कुठे फेडशील ही पापं? माझ्या नजरेसमोर सुद्धा तू येऊ नकोस. आकाश, हिला आत्ताच्या आत्ता इथून जायला सांग, हिला या घरात आता थारा नाही. तेव्हा भूमी म्हणते, काय रागिणी पटवर्धन, ऐकलं नाही वाटतं आजी आणि आकाश काय म्हणाले, चल निघ इथून. आणि भूमीसुद्धा तिला ढकलून देते. आता रागिणीचा खूपच जळफळाट होत असतो. अभिजित आणि पौर्णिमा जाऊन रागिणीला म्हणतात, तिला सावरतात, आई घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. एक ना एक दिवस आपण याचा बदला नक्की घेऊ. आता आपले हात दगडाखाली आहेत, आता आपलं पितळ उघडं पडलं आहे म्हणून काय झालं, पण आपण याचा बदला नक्की घ्यायचा. तुझा एवढा अपमान यांनी केला आहे आई, मी तुझ्या या अपमानाचा नक्की बदला घेईन. अभिजित रागिणीला धीर देत असतो. नंतर अभिजित पौर्णिमा रागिणीला घेऊन एका ठिकाणी येतात. तेव्हा रागिणी म्हणते, अभिजित हे कुठे आणलंस मला? तेव्हा अभिजित म्हणतो, काय करणार आई, आता तू कुठे राहणार, म्हणून मी तुला आता वृद्धाश्रमात आणलं आहे. ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी म्हणते, काय अभिजित, मी आता वृद्धाश्रमात राहायचं? तेव्हा पौर्णिमा म्हणते, हो आई, काही दिवस तुम्हाला इथंच राहावं लागेल. मी तुम्हाला माझ्या माहेरी ठेवलं असतं, पण बाबा तिथे तुम्हाला ठेवू घेणार नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, काही गरज नाही तुझ्या माहेरी जायची, इथे वृद्धाश्रमाचं बिल मी भरेन. आई, मी इथे सगळं सांगून ठेवलं आहे. माझ्या आईला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, तिला कोणतंही काम सांगायचं नाही आणि तिला झोपायला गादी, बेड, उशी द्या आणि तिला सगळ्यात चांगल्यातलं चांगलं जेवण इथे द्या. तिच्या सगळ्या ऑर्डरी पूर्ण करा, ती जे काय मागेल ते द्या. तू काळजी करू नकोस, आता मी घरी जातो आणि त्या भूमीचा चांगलाच मी बदला घेईन. तुझ्या अपमानाचा मी बदला घ्यायला आता सज्ज आहे. असं म्हणून अभिजित आणि पौर्णिमा घरी यायला निघतात. तर इकडे राजाराम काका घरी आलेले असतात आणि आकाश आणि भूमीला विचारतात, कसं झालं हे सगळं? आकाश आणि भूमी घडलेला प्रकार राजाराम काकांना सांगतात. तेव्हा राजाराम काका म्हणतात, बरं झालं त्या रागिणीला ना तिच्या पापाची शिक्षा मिळाली. ती बाई त्याच लायकीची होती. जे मला जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं. खरंच तुला ती वेगळ्या गोळ्या द्यायची, तू कधी बराच होऊ नये, तू असं वेड्यासारखाच करत राहावं अशा ती तुला गोळ्या द्यायची, हे मला माहीत होतं. ती आपल्या कंपनीमध्ये अफरातफर करते, पैशांची खूपच अफरातफर करते, हे पण मला माहीत होतं. पण मी सगळं मूग गिळून गप्प होतो, कारण तिने मला धमकी दिली होती, जर मी असं काही केलं तर ती तुझ्या जीवाचं बरं वाईट करेल. त्यामुळे मी तुला काहीच सांगू शकलो नाही रे आकाश, खरंच मला माफ कर. पण आज हे भूमीने करून दाखवलं. खरंच आज भूमीने खूप मोठी कामगिरी केली आहे, त्या रागिणी पटवर्धनला शिक्षा दिली. खरंच आज मी तुमच्या दोघांपुढे हात जोडतो आणि मी माझ्या कृत्याची माफी मागतो. मी तुम्हाला हे सगळं नाही सांगू शकलो वेळीच. तेव्हा आकाश आणि भूमी म्हणतात, काका अरे तू कशाला हात जोडतोस, जिची चुकी झाली तिने हात जोडायला पाहिजेत, ती तर त्या लायकीचीच नाहीये, तिला तिच्या आता पापांची शिक्षा मिळाली आहे, पण तू नको स्वतःला त्रास करून घेऊस. काका इथून पुढे असं काही होणार नाही, आता आपल्या घरात सर्वच चांगलं होईल. तेवढ्यात अभिजीत तिथे येतो आणि म्हणतो, काहीच चांगलं होणार नाही, इथून पुढे आता तुमच्या सगळ्यांचं वाईटच होईल, असं म्हणून अभिजीत त्याच्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा राजाराम काका म्हणतात, मी त्याला समजावेन, आता तो रागात आहे, पण इथून पुढे खरंच सगळं चांगलं होईल, असं म्हणून आकाश हा राजाराम काकांना मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.